Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोघे भाऊ एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. ठाकरे बंधू एकत्र येण्याचं अनेक जण स्वागत करत आहेत. मात्र Shiv sena च्या नेत्या, विधान परिषदेच्या उपसभापती Neelam Gorhe यांनी ठाकरेंना टोला लगावलाय. ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत व्यक्त होणं योग्य वाटत नाही असं म्हणत ठाकरे बंधूंनी एकनाथ शिंदेंना घाबरून जाऊ नये असा टोला गोऱ्हेंनी लगावलाय.
मी सुरुवातीला सांगितलं की मी एक सामान्य शिवसैनिक आहे. त्यामुळे आम्ही ज्या मार्गावरती आहोत, माननीय Eknath Shinde यांनी ज्या प्रकारने Mahayuti च्या मध्ये काम केलेलं आहे, त्यांनी त्याग केला, उपमुख्यमंत्रीपद त्यांनी स्वीकारलं. RSSने प्रचार केला होता, परंतु लाडक्या बहिणींच्या समोरे सुद्धा जे Mahayuti चं चाक रुतलं होतं ते बाहेर काढण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं. कार्यतत्पर आहेत ते, प्रत्येक ठिकाणी जाऊन ते भेटतात, काम करतात. त्यामुळे हा सगळा Shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा घेऊन ते काम करतायत. तर बाकीच्यांना कशा पद्धतीने त्याच्यात मार्ग काढायचा आहे हे त्या त्या लोकांना, ते मोठे नेते आहेत, त्यांना ठरवण्याचा अधिकार आहे. फक्त त्यांनी Eknath Shinde साहेबांबद्दल एवढं घाबरून जाऊ नये हो, अशी माझी अपेक्षा आहे.